नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात स्पर्श तुझ्या प्रीतीचा भाग त्रेसष्ट. पाच वर्षानंतर. असं म्हणतात की वेळ कोणासाठी थांबत नाही. माणसाचे दिवस पालटण्यासाठी वेळ लागत नाही. त्यात काही व्यक्तीजवळ पैसा आला तर त्यांना माणुसकी राहत नाही, त्यांचा स्वभाव घमेंडी होतो. पण प्रल्हादच्या बाबतीत हे समीकरण चुकीचं ठरलं होतं. त्याने वयाच्या दहाव्या वर्षापासून खस्ता खाल्ल्या होत्या. त्याचं संपूर्ण आयुष्य कष्ट करण्यामध्ये गेलं होतं. त्याचं स्वतःचं असं काहीच नव्हतं. त्याचं संपूर्ण जग हे त्याच्या परिवाराभोवती फिरत होतं. पण जेव्हापासून शारदा त्याच्या आयुष्यात आली होती तेव्हापासून खऱ्या अर्थाने तो जगायला शिकला होता. तिने त्याच्या आयुष्यात फक्त प्रेमच भरले नव्हते, तर समाजामध्ये त्याला वेगळी ओळख निर्माण करून दिली होती. शिक्षण कमी म्हणून ज्या प्रल्हादला स्वतःचा कमीपणा वाटत होता, तोच आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर समाजामध्ये उठून दिसत होता. ज्याच्याजवळ शिक्षण असतं तोच पुढे जातो हे समीकरण त्याने खोडून टाकलं होतं. शारदाने वेळीच त्याच्यातील सुप्त गुणांना ओळखलं होतं, म्हणून आज प्रल्हाद आधीपेक्षा वेगळा भासत होता. अनुचं लग्न झाल्यानंतर त्याने कधीच मागे वळून पाहिलं नव्हतं. दिवसेंदिवस तो प्रगतीपथाच्या मार्गावर चालत होता. शारदाने त्याला व्यावहारिक ज्ञान दिलं होतं, ज्यामुळे त्याची विचार करण्याची क्षमता वाढली होती. आज अख्ख्या पंचक्रोशीमध्ये त्याच्यासारखा उमदा शेतकरी शोधून सापडणार नव्हता. आजकालच्या युवांसाठी तो आदर्श होता, म्हणून त्याला शेतकी संघटनेचा अध्यक्ष बनवण्यात आले होते. इतकंच नाही तर एक नावाजलेला उद्योगपती म्हणून त्याची ख्याती होती. त्याने आपल्या दूध डेअरीचा विस्तार असा काही केला होता की आज प्रत्येक दुकानामध्ये त्याच्या डेअरीचे प्रोडक्ट दिसत होते. त्यांनी स्वतःच्या मालकीचा खताचा व्यवसाय सुरू केला होता, जिथे अगदी मुबलक किमतीमध्ये शेतकऱ्यांना बी बियाणे मिळत होती.
अगदी कमी वेळात तिथेही त्याने मोठ्या प्रमाणात प्रगती केली होती. म्हणून साखर कारखान्याच्या चेअरमनपदी त्याची बिनविरोध निवडणूक झाली होती. आधी तर प्रल्हादने यासाठी सपशेल नकार दिला होता, कारण त्याला राजकारणात अजिबात रस नव्हता. पण अवकाळी पावसामुळे शेतीचं होणारं नुकसान, त्यात शेतकऱ्यांची आत्महत्या हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढला होता. या सर्वांना आळा घालण्यासाठी त्याच्याकडे पावर असणे गरजेचे होते. म्हणून तो राजकारणात सक्रिय राहत होता. अशा गरजू शेतकऱ्यांना शेती संघटना खुल्या हाताने मदत करत होती. त्यामुळे शेतकऱ्यांचे चांगले दिवस आले होते. तो स्वतः गावोगावी सभा भरवत होता, जिथे आजच्या पिढीला तो शेतीचं महत्त्व समजून सांगत होता. त्यामुळे त्याचं नाव अख्ख्या पंचक्रोशीत झालं होतं. शारदा आपल्या वकिली व्यवसायात बरीच पुढे गेली होती. पुण्यामध्ये तिचं स्वतःच्या मालकीचं आलिशान ऑफिस होतं, जिथे तिच्या हाताखाली कितीतरी वकील काम करत होते. ती फक्त स्वतः पुढे गेली नाही, तर स्वतःसोबत आपल्या जोडीदाराला सुद्धा पुढे आणले. सागरने जो हॉटेलचा बिझनेस सुरू केला होता, त्याच्यातून दर महिन्याला लाखो रुपयाचा नफा मिळत होता, ज्याचा फायदा शारदाला बसल्या जागी भेटत होता. आता त्यांच्याजवळ कशाची कमी नव्हती. अनु आपल्या प्रपंचात रमली होती. ती आपला बिझनेस यशाच्या उंच शिखरावर घेऊन गेली होती. शारदा आपलं काम सांभाळून घरामध्ये पुरेपूर लक्ष देत होती. दोघेही सुलोचनाबाईंची पुरेपूर काळजी घेत होते, त्यामुळे त्या भरून पावल्या होत्या. पण अक्षयची परिस्थिती बिकट झाली होती. सोनाली सोबत असलेले वाद पराकोटीला गेले होते. त्यामुळे तो फक्त नावाला तिच्यासोबत राहत होता. पण तो अधूनमधून गावी येऊन सुलोचनाबाईंना भेटून जात होता. पण अजूनही त्याला कोणी माफ केलं नव्हतं. सर्वांचं आयुष्य सुरळीत सुरू होतं. प्रल्हादचं ज्या जागेवर दोन मजली घर होतं, ती जागा एका टुमदार बंगल्याने घेतली होती. बंगल्याभोवती प्रशस्त असं गार्डन होतं व बाहेर कितीतरी गाड्यांच्या रांगा लागल्या होत्या. त्या गावामधील प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून त्याची गणना होती.
प्रल्हाद देशमुख हे नाव लोक आदराने घेत होते आणि हे सर्व त्याने फक्त पाच वर्षात कमवलं होतं. पण पैसा कितीही असला तरी तो अजूनही जमिनीवर होता. आजही तो पांडुरंगाच्या मंदिरामध्ये भजन गाण्यामध्ये तल्लीन व्हायचा. आजही पांडुरंगांची वारी न चुकता त्याच्या घरी यायची, ज्यांची तो मनापासून सेवा करायचा. हेच आशीर्वाद त्याला उपयोगी पडले होते, म्हणून तो आपल्या आयुष्यात सुखी होता. प्रल्हाद आपल्या शेतामध्ये उभा राहून आजूबाजूचा परिसर पाहत होता. त्याची पन्नास एकर शेतीमध्ये हिरवीगार पिकं वाऱ्यासोबत डुलत होती. या शेतीपायी त्याने कितीतरी खस्ता खाल्ल्या होत्या, पण आज त्याच्या जिद्दीमुळे ही शेती शाबूत होती, ज्याचा त्याला अभिमान वाटत होता. त्याने हातामध्ये माती घेतली व त्याचा सुगंध नाकामध्ये भरून घेतला. आपला परिवार आणि शेती हेच त्याचं सर्वस्व होतं. बाबा, बाबा, मी आलो. प्रल्हादने आवाजाच्या दिशेनं पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर भली मोठी स्माईल आली. मल्हार, आलास तू? प्रल्हादने हात पुढे केला. तसा चार वर्षाचा मल्हार धावत आला व त्याच्या मिठीमध्ये शिरला. प्रल्हादने त्याला उचलून घेतलं व त्याच्या गालाचा गोड पापा घेतला. मग मल्हारराव, आज तुमचा दिवस कसा गेला? प्रल्हादने त्याच्या केसांमधून हात फिरवला. बाबा, मी पण तुमच्यासारखा शेतकरी होणार, मल्हार म्हणाला. तसा तो हसला. हो बाळा, तू माझ्यापेक्षा सुद्धा मोठा शेतकरी होशील, पण त्याआधी आपल्या आईसारखं शिकून मोठा हो. आपली ही जमीन आहे ना, ती तुझी दुसरी आई आहे. तिला जीवापाड जपायचं. ती कधीच तुला उपाशी राहू देणार नाही. प्रल्हाद त्याला समजावत होता, पण त्या बालजीवाला अजून तरी त्याच्या बोलण्याचा अर्थ समजत नव्हता. मला भूक लागली आहे. माझी दुसरी आई मला चिकू देणार, मल्हार क्यूट फेस करत म्हणाला. तसा प्रल्हाद हसायला लागला. अरे रामा, याला बागेतले चिकू तोडून दे, पोराला भूक लागली आहे, प्रल्हादने आवाज दिला. रामा आला व त्याला आपल्यासोबत घेऊन गेला.
मी सांगत होती त्याला, आधी घरी जाऊन जेवण करून घे, पण नाही, त्याला तर बाबांना भेटायची घाई झाली होती. शारदा हसत म्हणाली. आपल्या बाबाचा लाडका आहे तो. प्रल्हादने एका हाताने तिला जवळ घेतले. अनुचं लग्न झाल्यानंतर दोन महिन्यानंतर शारदाला दिवस गेले होते. त्यानंतर घरात आनंदाला उधाण आलं होतं. मुलाच्या येण्याने दोघांचं आयुष्य आणखी सुखकर झालं होतं आणि आता पुन्हा त्यांच्या आयुष्यात एका गोड पाहुण्याचं आगमन होणार होतं. काय म्हणाले डॉक्टर? प्रल्हादने अलगद तिच्या पोटावरून हात फिरवला. तशी ती गोड लाजली. डॉक्टर सांगत होते की प्रल्हादराव होणाऱ्या बाळाचे जास्तच लाड करत आहे. बाळ अगदी सुदृढ आहे. फक्त चार महिने वाट पाहावी लागणार आहे. शारदा हसत म्हणाली. नुकताच तिला पाचवा महिना लागला होता. यावेळी दोघांनाही मुलीची आस होती. माझ्या बायकोने आधीच मला हिऱ्यासारखा मुलगा दिला आहे. आता मला मोत्यासारखी गोड मुलगी हवी आहे. प्रल्हाद तिचे गाल ओढत म्हणाला. शारदा त्याच्या कुशीत शिरली. तोपर्यंत अनु जर्मनीवरून येईल. मला तर असं झालं आहे की कधी एकदा तिला व हर्षला भेटते. शारदा म्हणाली. दोन वर्षापूर्वी अनुने गोड मुलाला जन्म दिला होता. ती जावई बापूसोबत सुखात आहे म्हणून तिची काळजी नाही. आणि एकदा का आपलं बाळ झालं त्यानंतर तिला यावंच लागेल. प्रल्हाद तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला. तशी दोघांची नजर सहज समोर गेली तर रामा त्याला झेंडूची रोपटी लावायला शिकवत होता. तो आपल्या छोट्या छोट्या हातांनी जमिनीमध्ये खड्डा करून झेंडूची रोपं लावत होता. हे पाहून दोघेही मनोमन सुखावले होते. प्रल्हाद आत्तापासून त्याच्या मनामध्ये शेतीची आवड निर्माण करत होता, कारण पुढे जाऊन हा शेतीचा कारभार त्याला सांभाळावा लागणार होता. त्याच्या डोळ्यासमोर अक्षयचं उदाहरण होतं, म्हणून तो आपल्या मुलावर योग्य ते संस्कार करत होता. आपल्या मुलाच्या मनामध्ये मायभूमीविषयी असलेलं प्रेम उत्पन्न करत होता, जेणेकरून पुढे जाऊन तो आपल्या जमिनीला आईसारखं जपेल. चला मल्हार, आपल्याला घरी जायचं आहे. तुला भूक लागली आहे ना? शारदाने आवाज दिला. रामाने त्याचे व्यवस्थित हातपाय धुतले. तसा तो पळतच त्या दोघांजवळ आला.
प्रल्हादने त्याला उचलून आपल्या कुशीत घेतलं आणि त्याच्या गोबऱ्या गालाचा पापा घेतला. माझं बाळ खूप हुशार आहे, प्रल्हाद त्याचे गाल ओढत म्हणाला. तसा तो खुदकन हसला. तसे तिघेही घरी जाण्यासाठी निघाले. सूर्य अस्ताला चालला होता, पण दोघांच्या आयुष्यामध्ये असलेला सूर्य कधीच मावळणार नव्हता. ही तर फक्त सुरुवात होती. दोघांना आणखी खूप मोठा पल्ला गाठायचा होता. आपल्या मुलांना शिकवून मोठं करायचं होतं, त्यासोबत गावचा विकास करायचा होता. आता हेच दोघांच्या आयुष्याचं ध्येय होतं, जे दोघांना पूर्ण करायचं होतं. समाप्त. अगदी कमी वेळामध्ये तुम्ही कथेला जे प्रेम दिलं आहे त्यासाठी तुम्हा सर्वांचं खूप सारं आभार. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कथा आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.